Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
आता सर्व ठिकाणी मराठीत बोर्ड लावा, नाहीतर कारवाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर सर्व स्तरातून कौतुक सुरू झाले आहे. Maharashtra शासनाने कालच म्हणजे तीन फेब्रुवारी रोजी आदेश काढून राज्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर अनिवार्य केला आहे. या आदेशाचे पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व शासकीय कार्यालये, निमशासकीय कार्यालये, नगरपालिका, राज्य महामंडळे, सार्वजनिक संस्था यांना मराठी भाषेचा वापर बंधनकारक करण्यात आला आहे. त्यामुळे आता आजपासून सर्व शासकीय कार्यालयात सूचना, प्रस्ताव, पत्रे मराठीत काढावीत असे आदेश देण्यात आले आहेत. अकलूजच्या राज्यस्तरीय लावणी स्पर्धेत यवतच्या अंबिका कला केंद्र, वेल्हेच्या पिंजरा कला केंद्र आणि धाराशिवच्या कालिका कला केंद्र यांना विभागून देण्यात आला प्रथम क्रमांक. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिली माहिती. म्हणाले, सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये टोलच्या माध्यमातून मिळाले चौसष्ट हजार आठशे नऊ कोटी रुपयांचे उत्पन्न. Solapur महापालिकेने मावा आणि गुटखा खाऊन घाण करणाऱ्यांविरोधात केली कारवाई सुरू. पानटपऱ्यांसमोरील अस्वच्छ परिसर पानटपरीवाल्यांनाच करायला लावला स्वच्छ. Solapur जिल्ह्यातील बारा हजार पाचशे शेतकऱ्यांनी केली ॲग्रीस्टॅकची नोंदणी. दिल्ली विधानसभेसाठी उद्या सत्तर मतदारसंघात होणार मतदान. अरविंद केजरीवाल म्हणतायत, आमची पुन्हा सत्ता येणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
दुबईच्या पंचवीस हजार प्रेक्षक क्षमता असलेल्या स्टेडियममध्ये होणार भारत पाक सामना. सामन्याची तिकिटे अवघ्या एका तासात संपली. Solapur महापालिकेच्या नवीन विकास आराखड्यावर आलेल्या दोन हजार आठशे हरकतींबाबत शासन नियुक्त समिती सुनावणी घेणार. देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व झेडपी व महापालिका आयुक्तांना दिले आदेश. ज्या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस आणि सेविकांच्या जागा रिक्त त्या तातडीने भरण्याच्या सूचना. शिवसेनेचे मंत्री आता आठवड्यातील तीन दिवस मंत्रालयात घेणार जनता दरबार. Solapur शहरातील बसवेश्वर नगर देगाव येथील युवक कालिदास राठोड याचा मृत्यू कशामुळे झाला याची पोलिसांकडून चौकशी सुरू. जनगणनेसाठी बारा हजार कोटींची आवश्यकता असताना केंद्रीय बजेटमध्ये दिले अवघे पाचशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये. त्यामुळे जनगणना लांबणीवर पडण्याची शक्यता. मंत्रालयातील प्रवेशाबाबत नव्या प्रणालीवर पहिल्याच दिवशी ताशेरे. सचिव तसेच अनेक कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यांची पडताळणी होऊ शकली नाही. सुप्रीम कोर्ट म्हणाले, वनक्षेत्र कमी होईल अशा कोणत्याही गोष्टींना आम्ही परवानगी देणार नाही. धनंजय मुंडे यांची पाठराखण केल्याप्रकरणी भगवानगडचे महंत हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांनी माफी मागण्याची वारकरी संप्रदायाने केली मागणी.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
मुंबई महापालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प आज जाहीर केला जाणार. भगवानगडानंतर आता देशमुख हत्या प्रकरणात नारायणगडही दाखल. महंत शिवाजी महाराज आज मस्साजोगला भेट देणार. उत्तर प्रदेशात दोन मालगाड्यांची टक्कर, ट्रॅकवर उभ्या असलेल्या ट्रेनला मागून धडक, दोन्ही पायलट गंभीर.
अहिल्यानगरमधील कुस्ती स्पर्धा कुस्तीची आणि पैलवानांची चेष्टा करणारी होती, रोहित पवारांची टीका. डोनाल्ड ट्रम्प यांनी बेकायदेशीर भारतीय स्थलांतरितांना हद्दपार करण्यास केली सुरुवात. अमेरिकेहून विमान निघाले, आज भारतात पोहोचेल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
महाकुंभात आतापर्यंत सदतीस कोटी लोकांनी केले स्नान. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज भूतानच्या राजासोबत संगमला जाणार. विधानसभेत सहा वाजेनंतर शहात्तर लाख मतदान कसे झाले? व्हिडिओ दाखवा, दोन आठवड्यात खुलासा द्या, हायकोर्टाची निवडणूक आयोगाला नोटीस. भारतीय गोलंदाज जसप्रीत बुमराह चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेमधून बाहेर पडण्याची शक्यता. पाठीच्या दुखापतीतून सावरणे कठीण. हर्षित राणाला मिळू शकते संधी. पंतप्रधान मोदी तेरा फेब्रुवारीला डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार. भेटीदरम्यान ट्रम्प पीएम मोदींसाठी डिनरचे आयोजन करणार. निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीबाबत सुप्रीम कोर्टामध्ये बारा फेब्रुवारी रोजी होणार सुनावणी. खंडपीठ म्हणाले, गुणवत्तेच्या आधारावर अंतिम निर्णय घेतला जाईल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.